आज आपण cake बनवूयात. cake हा असा पदार्थ आहे जो कुठल्याही आनंदी क्षणासाठी आपण बनवतो. cake कटिंग हे होतेच आणि स्पेशली डिसेंबर महिना असला की सर्वांना लगबग होते ती म्हणजे Christmas, नाताळ. मग नाताळमध्ये मुलांना सुट्ट्या असतात, त्यासाठी cake बनवला जातो किंवा नाताळ सेलिब्रेट करण्यासाठी सुद्धा cake बनवला जातो. बऱ्याच जणांना आयसिंगचा cake हा आवडत नाही किंवा मैद्याचा cake हा खायला पचत नाही. मग अशा वेळेस आज आपण अगदी सोप्यातला सोप्या रवाचा cake बनवूयात. जर नाही कुठलं परफेक्ट मेजरमेंट आहे, नाही कुठलं जास्त तामझाम न करता, बाहेरून कुठलंच इन्ग्रेडियंट विकत न आणता घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये रव्याचा cake बनवूयात, अगदी अयंगार बेकरीसारखा. आणि हा cake तुम्ही 8 दिवसासाठी स्टोअरसुद्धा करू शकता. चहासोबत सुद्धा अप्रतिम लागेल. मुलांना मधल्या वेळेस खायसाठी परफेक्ट असा स्नॅक्स आहे. तर चला आता एक वाटी घेतलेली आहे, बघू शकता इथे प्रत्येकाच्या घरी मेजरिंग कप असतात असं नाही, म्हणून आपण घरची जी रेग्युलर वाटी असते त्याचाच वापर केलेला आहे. आणि हा cake आपण सरळ मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रिपेअर करणार आहे, म्हणजे जास्त भांडेही निघणार नाहीत. जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीने 2 वाट्या इथे रवा घेतलाय. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता, कारण आपल्याला हे दळायचंच आहे. त्याच वाटीने 1 वाटी साखर घालायची आणि इथे आपण 1 चमचा, जो घरी आपला चमचा असतो ना पोहे खायचा, त्या चमच्यानेच 1 चमचा भरून बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरायचा. बघू शकता तुम्ही, बेकिंग पावडर केकमध्ये थोडीशी जास्त झाली तर काही फरक पडणार नाही, पण बेकिंग सोडा जर थोडासा जास्त झाला तर त्याचा कडवट चव याच्यामध्ये येतो आणि आपला cake खराब व्हायची शक्यता असते. आता प्रत्येकाच्या घरी इसेन्स नसतात, व्हॅनिला एसेन्स वगैरे, तर मग काय करायचं, इलायची घ्यायच्या 4-5 आणि अशा मस्त याच्यामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे हे दळताना फ्रेश इलायचीसुद्धा याच्यामध्ये दळल्या जाते आणि रव्याच्या केकमध्ये इलायचीचा फ्लेवरसुद्धा चांगला येतो. तर चला आता आपण हे मिक्सरला दळून घेऊयात. ही जी इलायचीचे सालं जे असतात ना ते चहाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे चहाला सुद्धा इलायचीचा फ्लेवर लागतो. मी आता हे जेवढं होईल तेवढं बारीक दळण्याचा प्रयत्न केलेला आहे, बघू शकता. आणि इथे अशी चूक तुम्ही करू नका, मिक्सरचं भांडं अगदी लगेच उघडू नका, जेणेकरून काय होते ती पावडर जी असते ना ती उडते. थोडंसं त्याला शांत होऊ द्या, नंतर उघडा. बघू शकता, शक्य होईल तेवढं आपण हे बारीक दळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढचं साहित्य याच्यामध्ये घालूयात. याच्यामध्ये आपण फूड कलर घालतोय पिवळा, रंग सुंदर येईल केकला म्हणून. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हा जर रंग घातला ना अगदी बेकरी स्टाईल तुमचा cake दिसेल. आणि केकला एक क्रीमी टेक्स्चर यावं म्हणून याच्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धी वाटी दुधाची पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर कुठल्याही ब्रँडची तुम्ही घेऊ शकता, अर्धी वाटी. जी सुरुवातीला वाटी सेट केली होती त्याच वाटीने संपूर्ण मेजरमेंट केलेलं आहे.
आता त्याच वाटीनी एक वाटी भरून दूध घालतोय. दूध हे रूम टेम्परेचरवालं घालायचं, अगदीच थंड नाही आणि अगदीच गरम नाही. आणि त्याच वाटीनी अर्धी वाटी आपण इथे दही घालूयात. दही शक्यतोवर फ्रेश घालायचं, म्हणजे ते आंबट नसणार. आता त्याच वाटीनी पाऊण वाटी इथे तेल घालायचं आहे. तेल हे बिना फ्लेवरवालं, म्हणजे सोयाबीनचं घाला किंवा तुम्ही याच्यामध्ये मोहरीचं तेल किंवा करडीचं तेल असं वापरू नका, त्याचा स्वतःचा स्ट्रॉंग फ्लेवर असतो. ते साईडला ठेवलं आहे आपण. आता एक काम करून घ्यायचं आपल्याला इथं, ज्या भांड्यामध्ये आपल्याला cake हा सेट करायचा आहे त्याला अगदी तेलाने छान असं ग्रीस करून घ्या. तुमच्याकडे जर आता इथे बेकिंग पेपर असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, नसेल तर ही ट्रिक वापरू शकता. या cake टिनला आपण आधी तेल लावलं आणि त्याच्यावरती थोडीशी कणिक लावायची. मैदासुद्धा लावू शकता तुम्ही, पण हा cake आपण अगदी मैद्याचा बनवणार नाहीये म्हणून याच्यामध्ये कणिक लावली. आणि हे जे एक्स्ट्रा पीठ असतं ते असं काढून घ्यायचं. बघू शकता cake टिन आता प्रिपेअर झालेला आहे. चला आपलं इंडियन ओव्हन तयार करूयात. <laughs> म्हणजे आपण हा cake सरळ कढाईमध्ये बनवत आहे, कारण प्रत्येकाच्याच घरी ओव्हन असेल, मायक्रोवेव्ह असेल असं काही नाही, म्हणून cake कढाईमध्ये अगदी परफेक्ट बनतो. हे जे मीठ आहे ना, हे खूप वेळा मी वापरलेलं आहे बेकिंगसाठी, म्हणून याचा रंग असा झाला आहे. हे मीठ फेकून द्यायचं नाही, थंड झालं की एखाद्या बरणीत भरून ठेवायचं. कढाईमध्ये खाली मीठ घातलं, वरतून झाकण ठेवलं आणि आता कढाई प्रीहीट होण्यासाठी ठेवली. चला आता आपण जे केकचं बॅटर बघूयात. आता हे आपण फिरून घेतलेलं आहे, बघू शकता मस्तच. आता केकचं बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा. जर तुम्ही दूध कमी घेतलं असेल, वाटी भरून घेतलं नसेल तर कमी जास्त होऊ शकतं, हो की नाही. रवा अगदी शिगेवर भरून घेतला आणि दूध अगदी सपाट घेतलं तर मग प्रमाण अचूक येणार नाही, पण कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षात आली असेलच. बघू शकता थोडंसं टॉप करून घेतलं म्हणजे याच्यामध्ये काही एअर वगैरे असेल तर ते निघून जाईल. मी सविस्तर याच्यासाठी सांगते की अगदी नवशिखी असतील किंवा लहान मुलंसुद्धा हा cake बनवतील, सांगण्याचं औपचारिकता, तरीही ते अगदी परफेक्ट बनवतील, हो की नाही. तर इथे आपण गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी वापरलेली आहे. तुम्ही काजू बदामचे कापसुद्धा वापरू शकता. जेमतेम 5 मिनिटं झाले असतील आणि कढई आपली मस्त अशी कडकडीत गरम झाली, म्हणजेच प्रीहीट झाली. चला त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवूयात आणि आता हे केकचं भांडं याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित झाकण बसेल, म्हणजे कुठूनही हवा जाणार नाही, वाफ जाणार नाही, असं झाकण याच्यावरती ठेवायचं. आणि आता हा cake पूर्ण 25 मिनिटं आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. 25 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता. मध्ये मध्ये याला उघडून बघायचं नाही, नाहीतर बाहेरची थंडी हवा केकमध्ये जाते आणि cake मग वरून असा दबतो. बघू शकता परफेक्ट इथे cake आपला बेक झालेला आहे, अजिबातही दबला नाही, मस्त फुललाय, परफेक्ट. रंग तुम्ही बघू शकता, एजेस आपण थोड्याशा मोकळ्या केल्या आणि आता चला cake हा पलटून घेऊयात. वाव, परफेक्ट आलाय ना अगदी बेकरीसारखा रंग, काय रंग आलेला आहे मस्तच.
चला कट करून दाखवते. कट करतानाच तुमच्या लक्षात येईल की cake किती परफेक्ट बनलेला आहे. छान. याच्यामध्ये आपण तेल वापरलंय. तेल वापरल्याने काय होते, केकमध्ये तेल वापरलं की cake हा कोरडा होत नाही आणि खाताना घशाला असा अडकत नाही. त्यासाठी तेल वापरलं जातं केकमध्ये. आता काही जण म्हणतील आम्ही लोणी किंवा तूप वापरायचं का, तर नाही, तेलच वापरा. लोणी किंवा तूप हे गोठतं, म्हणजे ते थिजल्यानंतर मग ते cake आणखी तो आकसला जातो. तेलाने बघू शकता काय मस्त सॉफ्ट झालेला आहे. जाळी तुम्ही बघू शकता, परफेक्ट, मस्तच. पीसेस तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता. मी अगदी मार्केटमध्ये मिळतात ना छान तसेच बनवले त्याचे पीसेस, परफेक्ट. चेरी बघा काय उठून दिसते, अजिबातही अंदर गेली नाही, cake पिचकला नाहीये. सॉफ्ट बघा, अगदी स्पॉन्ज झालेला आहे, मस्तच. जाळीदार रंग बघा काय अप्रतिम आलेला आहे. आणि बनवायची पद्धत तुम्ही बघितलीच ना, कुठलं परफेक्ट याच्यामध्ये मेजरिंग कपचा वापर आहे. घरातली साधी वाटी आपण घेतली मेजरिंगसाठी आणि घरगुती साहित्यामध्ये अगदी मार्केटपेक्षाही खायला रुचकर, बनवायला सोपा असा cake मी तुम्हाला आज बनवून दाखवला. मला पूर्ण विश्वास आहे आजची केकची रेसिपी तुम्हाला भरपूर आवडली, पण लाईक करायला अजिबात विसरू नका. रेसिपीला लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा आणि सांगितलेल्या टिप्सनुसार रव्याचा cake तुम्ही एकदा बनवून बघा. बाकी कुठलाच cake तुम्ही बनवणार नाही. अगदी सोपा आहे आणि बिना मैदा, बिना आयसिंग असा cake झालेला आहे. आणि मी पहिले सांगितल्याप्रमाणे हा cake तुम्ही थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट भरणीमध्ये भरा आणि 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता.